नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला उपवासाच्या बटाटा आणि साबुदाण्याच्या पापड्या कशा बनवतात ते दाखवत आहे.
तर सुरुवातीला आधी हे बटाटे उकडून घ्यायचे आहेत आणि ते चांगले स्मॅश करून घ्यायचे. हे बघा, आपल्याला वहिनी जो बटाटे आहे ना स्मॅश करून दाखवते. ते किसणीने करायचे किंवा आपले ही पावभाजीचं जे आहे ना त्याने पण करता येतात, पण ते त्याने एवढं बारीक होत नाही, तर म्हणून किसणीने चांगलं स्मॅश करून घेते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे जे साबुदाण्याचं पीठ आहे, हे साबुदाण्याचं पीठ आहे, हे साबुदाणा भाजायचा आणि मिक्सरमध्ये बारीक करायचा. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला ज्या किती, मला वाटतं 1 किलोला 1 वाटी घ्यायचं असेल साबुदाणा बाई, 1 किलोला 1 वाटी साबुदाण्याचं पीठ घ्यायचं ना. हां, 1 किलो बटाट्याला 1 वाटी साबुदाण्याचं पीठ घ्यायचं. त्याच्यामध्ये हिरवी मिरची मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे, ती मिक्स करायची आणि मीठ टाकायचं. तर हे बघा, हे पीठ तयार केले आईने. हे आईने 3-4 किलो बटाटे घेतलेत, त्याच्यामध्ये साबुदाण्याचं 4 वाट्या पीठ घेतले आणि त्याच्यात ही हिरवी मिरची वाटलेली टाकली, जरा मीठ टाकलं आणि चांगलं पीठ असं मळून घेतलेलं आहे. हे बघा, पीठ असं छान मळून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे पुरी यंत्र आहे, हे बघा, हे पुरी यंत्र आहे. त्याच्या प्लास्टिकचा कागद खाली एक ठेवायचा आणि त्या कागदाला पण आहे ना तेल लावायचं, थोडंसं थोडंसं तेल लावायचं. आणि त्याच्यानंतर मग ते हे पापड्या बघा त्या टाकायच्या तिकडे. मी तुम्हाला परत कशी श्रद्धा बनवते ना ते दाखवते, पापड्या ती बनवते. तुम्ही करता ना पापड्या अशा? तुम्ही काय काय बनवता?
आम्ही सारच बनवतोय.
सगळं बनवता ना?
हा.
हा, अशा याच्या तांदळाच्या पापड्या, बटाट्याच्या पापड्या, वेफर, कुरडई, शेवई, पापड सगळं बनवतात.
हा.
तर ते ह्या ह्या पण आहे ना आमच्या मामी, त्या पण असं बनवतात वेगवेगळं. तर आता आई बनवते ना, म्हणून मग आईला मदतीला ही श्रद्धा आली आहे, हे मामी आल्यात आणि वहिनी आहे ती बनवते, मी आपली व्हिडिओ काढते. <laughs> हे बघा श्रद्धाने बघा हा गोळा घेतलाय, प्लास्टिकचा कागद लावलाय, त्याला तेल लावलं थोडंसं. हे पुरी यंत्र असल्यामुळं फटाफट होतात. हे बघा झालं,
सार्थक काय काय थांब.
हे बघा झालं मस्त. तिकडे बाई पण करते. बाई आहे ना एक्सपर्ट आहे या गोष्टीमध्ये करायला. हो ना बाई? बाई कशी तू फटाफट करते. ते पिठाचा गोळा नाही करत का?
नाही नाही, गोळा नाही करत, आपण गोल होते.
आपोआप गोल होतात, गोळा नाही करायचा, बरोबर गोल होतात. आणि हेल्प करायला बघा किती जण आहे. आदिरे आहे, सार्थक आहे, साहिल आहे, हे मुलं मदतीला आहे.
आदिर्या आहे ना? आदिर्या बोलू. <laughs> हे बघा, हे अशा ते पापड्या टाकतात. हो. हे बस सार्थक हा.
नमस्कार.
नमस्कार. आता ए आदिर्या, चला तुम्ही तिघांनी आता काय बोलायचं माहिती आहे ना तुम्हाला? काय बोलायचं? आमच्या आत्याच्या चॅनलला हा, आता बोला तिघांनी, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
बोला तिघांनी, असं उभं राहा आता.
तुला काढायचं.
सार्थक, हे छान होतात आणि हे तळल्यानंतरही खूप अशा मस्त फुलतात. उपवासाच्या पापड्या म्हणजे कसं, ह्याच्या आपल्याला हे वाळलंय ना तर छान होतात कडक एकदम. हे बघा. आणि ह्याला लाटायची काय आवश्यकता नाही आणि पटकन होतात त्या.
तुझ्या देईन काढायला.
आता हे ऊन असल्यामुळे पटकन वाळल्या जातील आणि खायला पण खूप चविष्ट लागतात. हिरवी मिरचीत केलेले आहे, कोण लाल मिरचीत पण बनवतात. लाल मिरची पावडर टाकूनही आपण बनवू शकतो. हे हिरव्या मिरचीतले आहेत.
हळूहळू काढा.
चला मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला सांगा आणि ह्या माझ्या चॅनलला बोला रे.
सबस्क्राईब करा, लाईक करा.
शेअर करा म्हण.
<laughs> बोल, तू बोल.
नमस्कार, आमच्या आता चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा.
धन्यवाद, धन्यवाद. आदिरे, धन्यवाद बोल. आदिरेची <laughs> thank you.